कोविड - 19च्या नव्या व्हेरियंटने एकदा पुन्हा देशामध्ये भूकंप आणलाय. JN.1 असे या व्हेरियंटचे नाव असून देशभरात 21 जण यामुळे संक्रमित झाल्याचे आता समोर आले आहे. त्यामुळे या नवीन JN.1 ची नक्की काय लक्षणे आहे आणि कशा पद्धतीने आपण काळजी घ्यायला हवी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी पूजा उचित, तुम्ही बघत आहात AINnews. कोविड - 19चा नवा JN variant आला असून पुन्हा एकदा सर्वांमध्ये भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. अचानक 21 रुग्ण देशभरात सापडल्याने हा व्हेरियंट अत्यंत वेगाने पसरू शकतो असे अनेकांना वाटतंय. गोवा, केरळ आणि maharashtraमध्ये सतर्क राहण्याचे केंद्रीय आरोग्य मंत्री यांनी सांगितलंय. मात्र आता लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असून नक्की JN.1 काय आहे आणि याची लक्षणे काय आहेत, यापासून वाचवण्यासाठी काय करायला हवे हे आपण सर्व जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण जाणून घेऊया नेमकं या विषाणूपासून कसा बचाव करायचा. कोविड - 19चा हा सब व्हेरियंट लक्झेंबर्गमध्ये सर्वात पहिले सापडला असून याचा सोर्स पिरोलो व्हायरल BA.2.86 आणि यामुळे प्रतिकारक शक्ती कमी होते. तर भारतामध्ये 8 डिसेंबर रोजी याची पहिली केस मिळाली आहे. केरळमध्ये सर्वात पहिले 79 वर्षीय वृद्ध महिला संक्रमित झाली होती असे रिसर्चमधून कळाले आहे. कोरोनाचा हा नवा व्हेरियंट आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढत असून America, Britain, Iceland, Spain, Portugal, Netherland आणि नुकताच चीनमध्ये पसरत असल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. तसंच आता डिसेंबरपासून भारतामध्येही याचा केस वाढू लागले आहे. VK पॉलच्या सांगण्यानुसार JN.1 संक्रमणाच्या घेऱ्यात असणारे 91 ते 92% लोक हे घरातच उपचार करण्याचा पर्याय निवडत आहे. तर गोव्यात 19 रुग्ण सापडले असून केरळ आणि maharashtraत एक एक रुग्ण सापडला आहे. याशिवाय हॉस्पिटलमध्ये मात्र याचे रुग्ण अधिक आढळून आले नाहीत, त्यामुळे लोकांमध्ये घबराट पसरत आहे. JN.1 BA.2.86 संबंधित आमिषांनी जोडलेले आहे. मागच्या वर्षी उन्हाळ्यात अचानक कोविडमध्ये वाढ झाली होती. तज्ज्ञांच्या मते दोन्ही व्हेरियंट एकमेकांसारखेच आहे. त्यांच्या स्पाइन प्रोटीनमध्ये अत्यंत कमी अंतर असून मानवी पेशीमध्ये सहज आक्रमक होऊ शकतात. नवा व्हेरियंट प्रतिकारक शक्ती अधिक वेगाने कमी करण्यासाठी परिणामकारक ठरतो, त्यामुळे इन्फेक्शन देखील पटकन वाढते. नेमकं या विषाणूची लक्षणे काय आहेत? ताप, थकवा, नाक वाहणे, घशात खवखव, डोकेदुखी, खोकला या समस्या. हेल्थ तज्ज्ञांनुसार स्पाइन प्रोटीनला टार्गेट करण्याची लस JN.1 व्हेरियंटसाठी प्रभावशाली ठरायला हवी.
जी लस सध्या उपलब्ध आहे त्याच योगाचा परिणाम यावर होऊ शकतो. तसेच यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही असंही अनेक तज्ज्ञांनी सांगितले आहे. पण परिस्थिती लक्षात ठेवता याची काळजी देखील घ्यायला हवी असा देखील सल्ला देण्यात आला आहे. जागतिक आरोग्य संस्थाने सांगितल्यानुसार JN.1 हा व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट माणसाला असून WHO सह अनेक आरोग्य संस्थांनी याची अधिक धोका नाही असे देखील सांगितले आहे. Global invitation on sharing all influenza data संबंधित BA.2.86 वंशानुक्रमाने याचा संबंध आहे. वैश्विक स्तरावर याचा प्रसार वाढत आहे असंही सांगण्यात येत असून WHOने अल्फा, बीटा, गामा आणि डेल्टा व्हेरियंट ऑफ कन्सर्न स्वरूपात श्रेणी करून वर्गीकरण केले आहे. गर्दीपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. तसेच चांगल्या आरोग्यासाठी JN.1 पासून बचाव करणे देखील गरजेचे आहे. नियमित 20 सेकंद हात स्वच्छ पाणी घेऊन हात धुणे, त्यासोबत साबण व पाणी नसल्यास 60% अल्कोहोल असणाऱ्या सॅनिटायझरचा वापर करणे, नाक आणि तोंड मास्कने व्यवस्थित झाकणे यासंबंधीची काळजी आपण या बाबतीत घेऊ शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत रहा AINnews.